सातारा शहरातील संगमनगर येथे धुमाकूळ घालणाऱ्या माकडाला वनविभागाने पकडले. परिसरातील नागरिकांनी घेतला सुटकेचा श्वास. सातारा शहरातील गोडवली येथील पत्रकार भवनात सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत पत्रकार दिन उत्साहात पार पडला. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या जावली तालुका अध्यक्षपदी धोंडीराम धनावडे व सचिवपदी अशोक जांभळे यांची निवड करण्यात आली. लाडकी बहीण योजना केवळ पात्र लाभार्थ्यांसाठीच आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचे सातारा येथे प्रतिपादन. सातारा शहरातील रयत शिक्षण संस्थेत भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांना इस्माईल साहेब मुल्ला जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्याचे उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवळाणकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. बांगलादेशातील हिंदूंवरील वाढते अत्याचार रोखावेत याकरता सातारा शहरातील गोलबागेसमोर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने बांगलादेशच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसरात भूकंपाचा धक्का रविवारी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी बसला. भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट चार रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली आहे. सातारा शहरातील आकाशवाणी झोपडपट्टी येथील नळ कनेक्शन कोणतीही नोटीस न बजावता जीवन प्राधिकरणाकडून बंद करण्यात आल्याने ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. सातारा जिल्हा परिषदचे आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खिलापे यांना मानधन वाढीसाठी आशा सेविकांनी दिले निवेदन. वीर जवान तुझे सलाम जयघोषात खटाव तालुक्यातील पुसेसावळीत शहीद जवान प्रमोद जगन्नाथ कदम यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीर येथे देशसेवा बजावत असताना आले वीरमरण. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.